दिवंगत नेते शंभू पटेल यांचे चिरंजीव अज्जू पटेल यांनी नुकताच राष्ट्रवादी अजित पवार गटाला पाठिंबा दिला आणि त्यामध्ये प्रवेश केला.
आज आमचे मार्गदर्शक आणि आमचे आदर्श सांगली शहराचे दिवंगत नेते शंभू पटेल यांचे चिरंजीव अज्जू पटेल यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशामुळं सांगली शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची नक्की ताकद 10 पट वाढणार आहे, 10 पट. कारण अज्जू पटेल हे संपूर्ण मुस्लिम समाजाचेच नाही तरी दीनदुबळ्या लोकांना नेहमी मदत केलेली आहे. त्यांनी त्यांच्या वडिलांचा वारसा हा पुढे चालू ठेवलेला आहे. त्यांच्या रूपानं आम्हाला शंभू पटेल साहेबांचा आशीर्वाद मिळाला आहे असं आम्ही समजतो. आणि अज्जू पटेल साहेब हे आमच्या विजयाचे किंग मेकर किंवा गेम चेंजर ठरणार आहेत, यात काही हे नाही. आम्ही अज्जू पटेलचं पॅनल आहे असं समजूनच आजपासून कामाला लागणार आहे. आणि त्याच पद्धतीने आमचे आत्ताचे मार्गदर्शक वल्लीभाई शेख यांचंही खूप मोलाचं सहकार्य आहे. त्यांनी पण आम्हाला आज प्रवेश करून आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही लढा, कारण सामान्यासाठी लढा करतोय हे आम्हाला माहिती आहे. त्यांना आमचे विचार पटलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार पटलेले आहेत. त्यामुळे या दोघांच्या पाठपुऱ्याने आमचा नक्की विजय हा नक्की आहे आणि लोकांच्या सेवेसाठी आम्ही दिलेला प्रत्येक शब्द पाळू. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.